ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बाईक जोरात चालवत हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून घोंगडे वस्ती येथे झालेल्या दगडफेक प्रकरणी जखमी बिपिन सुरेश पाटील, वय 32, राहणार घोंगडे वस्ती, भवानी पेठ यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेत त्यांच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची चैन गहाळ झाल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी एकूण 28 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. सिजान कादिर मुल्ला, अदनान कादिर मुल्ला, आकिब सत्तार मुल्ला, इरफान इनामदार, युसुफ इनामदार, बादशाह इनामदार, इब्राहिम उर्फ इबिया इनामदार, आमिर इनामदार, बाबा निसार शेख, अज्जू शेख, शाहिद शेख, सोहेल शेख, अरबाज मुलानी व इतर अनोळखी 10 ते 15 जणांवर प्राणघातक हल्ला, जाणीवपूर्वक गंभीर दुखापत, बेकायदेशीर जमाव जमवणे, प्राणघातक शस्त्रांचा वापर करणे अशा कलमांअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. या आरोपींच्या शोधासाठी पोलिसांचे पथक हे रवाना झाले आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान रविवारी रात्रीच्या दगडफेकीच्या घटनेनंतर सोमवारी परिसरात तणावपूर्ण शांतता होती. पोलिसांची एक व्हॅन ही घटनास्थळी तळ ठोकून होती. बिपिन पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून पत्नीचे नातेवाईक हे चिडून आहेत. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात पूर्वी तक्रारही दिली आहे. दरम्यान रविवारी बाईक हळू चालव म्हटल्याने दुचाकीवरील अफरान व रौफ यांनी शिवीगाळ केली. त्यानंतर इतर जमावाला बोलावून घेतले. नंतर दगडाने व रॉडने माझ्या डोक्यावर वार केले असे नमूद आहे.